एका तरी मुलाचा मला असा फोन येतो की ताई बायको गेलीये, आज दीड महिना झाला येत नाहीये, आज दोन वर्ष झाली येत नाहीये, बाळंतपणाला गेली हिची आई पाठवत नाहीये. सगळ्या आयांना असं वाटतं की जावयांनी स्वतंत्रच राहावं, एकटंच राहावं. अपेक्षा फार वाढल्या. जावई एकुलता एक पाहिजे आकाशातनं पडलेला, वरचं नको, पुढचं नको, मागचं नको, खालचं नको. सगळ्यांची अपेक्षा तीच. काय करायचं का आमच्यासारख्या एकुलत्या एक मुलांच्या आईवडिलांनी? कुठं जायचं? सगळ्यांना एकुलता एक कसा काय नवरा चालेल का? आम्ही काय करायचं मग? काय करूया? सगळ्या मुलींच्या आयांना विचार करा. परवा मी वधूवर मेळाव्याला गेले नांदेडला, पोरीनी बायोडेटा सांगितला, मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, मला पासष्ट हजार पगार आहे, ज्याला पासष्ट हजाराच्या वर पगार आहे त्यांनीच माझ्याशी संपर्क करावा, मुलगा शक्यतो पुण्यातलाच हवा, two B H K flat असलाच पाहिजे, सासू सासरे फोटो पुरते चालतील. तिच्या आईला म्हटलं पोरगी फार स्पष्ट बोलते. त्यावेळेला तिला लहानपणापासून मी अगदी स्पष्ट बोलायला शिकवलेलं आहे, बोल्ड बनवली आहे, बोल्ड. म्हटलं ही तुमची सून म्हणाली तर करा विचार. मातृत्व झुगारून द्यायला निघाले त्या कार्ट्या. काय करू मी? अनाथ बाळाच सांभाळते मी आत्ता, बावीस बाळ आहेत माझ्याजवळ अनाथ. आणि ही बाळ दत्तक मागायला I T क्षेत्रातल्या मुली जास्त येतात. I T क्षेत्रातल्या मुलींना स्वतःचं बाळ नकोय आता. I T क्षेत्रातल्या जोडप्यांना आता स्वतःचं मूल नकोय आता. I T क्षेत्रातल्या मुलांना आयतं मूल पाहिजे. I T क्षेत्रातले नवरा बायको परवा बाळ मागायला आले होते, बसले. म्हटलं बसा, तरुण दिसताय, बाळ का दत्तक हवंय? नाही नाही म्हणे, मला पंधरा लाखाचं पॅकेज आहे, माझ्या नवऱ्याला वीस लाखाचं पॅकेज आहे, आम्ही दोघांनी बाळ जन्माला घालायचं म्हटलं तर नऊ महिने गरोदरपणाचे आणि सहा महिने बाळ सेटल करण्याचे, आमचं पंधरा महिन्याचं नुकसान होतं मॅडम. बॅकलॉग कसा भरून काढायचा? बॅकलॉग कसा भरून काढायचा? म्हटलं अगं काय सुंदर असतं मातृत्व. अगं बाळ नसतं तेव्हा ते कधी येतं याची आतुरता, बाळ आलेलं आहे पोटात हे कळलं तेव्हा ते कधी बाहेर येतं याची उत्सुकता, आणि ज्या वेळेला ते येणार याची तारीख कळली की मरणाला सामोरं जाण्याची तत्परता. हे मातृत्व आहे बाई, हे मातृत्व आहे. पटतच नाही. Don't be emotional madam, be practical. म्हणलं आता प्रॅक्टिकल होऊन सांगते. हे पोर कुपोषित आहे, याला आईने फेकून दिलंय, याला आईने मरण्यासाठी फेकून दिलेलं आहे. ते पोर मरण्यासाठी फेकून दिलेलं दारात असताना त्याला मी पोटाशी घेऊन सांभाळलंय. मला आई होता येत नाही, मला आजी होता येतं. मी अंगावर सोनं घातलं नाही बायकांनो, पण मी बाळाच्या गुटीमध्ये रोज सोनं उगाळून घालते, कारण माझं बाळ कुपोषित आहे आणि ते बाळ मला दत्तक द्यायचंय. मी त्या मुलीला स्पष्ट सांगितलं, हे बाळ मला आईच्या ताब्यात द्यायचंय, यंत्राच्या ताब्यात नाही. देणार नाही म्हटलं बाळ.
यांना इतकं सोपं झालंय बाळ जन्माला घालायचं आणि सहा महिन्याचं झालं, दोन महिन्याचं झालं की लगेच पाळणा घरात ठेवायचं. बेबी केअर सेंटर, डोंबल यांचं बेबी केअर. आणि सहा वर्षाचं झालं की पाचगणीला ठेवतायत. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट यांच्या बापाने ठेवली सहा वर्षाच्या बाळाची personality. C B C pattern, C B C pattern आम्ही नाही शिकलो. ठेवताय ते पोरं लांबच्या लांब कुठेतरी पाचगणीला. ती मेट्रन आणि तो तिथला रेक्टर इतके ओरडत असतात, ते बाळ धाय मोकलून रडतंय रात्री ममा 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 करून, जवळ गेला कुणी नाहीये. सायकिक झाली पोरं, माहितीये तुम्हाला? एकीकडे घटस्फोटाचं प्रमाण वाढतंय, एकीकडे आई नाही, एकीकडे वडील नाही. सगळ्या आया सांगतात मी शिकलेली आहे, मी आर्थिक क्षमता आहे, मी माझं पोर कसंही सांभाळीन, त्याला देणार नाही, त्याला वडील नको. आणि सगळ्या वडिलांना लग्न झालेली पोरगी ठेवून घेताना चार वेळा विचार करा की त्याला वडील नकोत का त्या बाळाला. बालवाडीवर पाट्या लिहिलेल्या आहेत, वडिलांकडे राहणाऱ्या मुलांना आईने भेटू नये, आईकडे राहणाऱ्या मुलांना वडिलांनी भेटू नये. काय करायचं त्या लेकरांनी? सगळी निरागस बाळा एकटी येत असतात, सगळी निरागस बाळं सायकिक झाली आता. परवा राजेशजी जैन यांची एक छान फिल्म बघितली, पप्पा तुम कहा हो. सगळ्या बायकांना मी बजावून सांगते तुम्हाला, मांडीवर घेऊन थोपटायला आई असावी लागते, पण खांद्यावर घेऊन थोपटायला वडील असावेच लागतात. हे वडील पाहिजेत. तुम्हाला माहेरी गेल्यानंतर बैठकीच्या खोलीत वडील नकोत, तुम्हाला तुमचे वडील पाहिजे, तर लेकराला नकोत. काय ते इगो, काय ते डोकं, काय जिथे अन्याय होता तिथे जा ना ग निघून. हल्ली एक नवीनच फॅट निघाले हो. राखी पौर्णिमेला पोरगी आणायची आणि शिमग्याला सोडायची, शिमग्याला आणायची दिवाळीला सोडायची, आणि बाळणपणाला आणायची ती ठेवूनच घ्यायची, एकावर एक फ्री. फार आगाऊ झालाय. एक बँकेतला अधिकारी मुलगा आहे, नव्वद हजार पगार आहे. अगं त्याच्या आईने तो चार वर्षाचा असताना त्याचे वडील वारले, त्याला इतकं चांगलं सांभाळलं, इतकं चांगलं सांभाळलं, इतकं चांगलं सांभाळलं, आणि त्याच्या एम एस सी बीएड पोरीशी लग्न केलं. सून घरात आली, पहिल्यांदा लगेच दिवस राहिले आणि डॉक्टरांनी सांगितलं की बहुतेक जुळं असेल. नंतर नंतरच्या सोनोग्राफीत कळलं ते तीळ आहे. पोरीला बेडरेस्ट सुरू झाली, सासूने बेडरेस्ट काढली, प्रवास करायचा नव्हता. आणि हिची आई बाळंतीण ती पोरगी झाली, तिळं झालं आणि डोकं बडवत आली. माझ्या लहान पोरीला कसं तीन पोरांचं करायचं व्हायचं, मी घेऊनच जाणार आहे, नशीब फुटलं तिचं. आणि गेल्या घेऊन, आज चार वर्ष झाली पाठवत नाही. तो जावई जाऊन पाया पडून येतो आणि त्याला मारतात धरून सगळे मिळून. इतका मार खातो, इतका मार खातो, इतका मार खातो, काही करत नाही, पण काही बोलूच शकत नाही. कायदा जेवढे वकील इथे बसले त्यांनी खरं मला सांगा, या कायद्याचं मी काय करू ते. खरंच तुम्ही सांगा, इतकं एक कुटुंब व्यवस्थेला इतके धक्केच नसता, पोरं निरागस वेगळी, काय करावं मला काही कळे ना बाबा. एकीकडे वृद्धाश्रमांची संख्या वाढतीये आणि एकीकडे निरागस पोरं अनाथाश्रमात, काय करायचं का? मुलींच्या आयांनो जरा विचार करा ग. आता परवा मुलीचे वडील आले, मला म्हणतायत विदाऊट किचन घर असेल असाच जावई आम्हाला हवाय. म्हटलं असा जावई विदाऊट किचन घर असेल असा, बर. म्हटलं मग फुटपाथवरचा देऊ का? आमची मुलगी स्वयंपाकघरात जाणार नाही, आमची मुलगी स्वयंपाक करणार नाही, आमची मुलगी धुणं धुणार नाही, आमची मुलगी भांडी घासणार नाही, आमची मुलगी चतुर्थ श्रेणी कामं करणार नाही, संडास बाथरूम बेसिन आमची मुलगी घासणार नाही. म्हटलं तुमची मुलगी काय करणार नाही ते कळलं, काय करणार ते सांगा. शेवटी मी रागारागाने विचारलं त्या वडिलांना, बाळंतीण ती होणार ना हो का आमच्या जावयाची का जबाबदारी आहे? काहीतरी वेड्यासारखं. आणि सगळ्या मुलींच्या आयांना थोडंसं भान ठेवा, याच्यामध्ये यांची चूक नाहीये असं मी म्हणत नाहीये. शंभर ठिकाणी हे चुकत असतील पण हजार ठिकाणी आपण चुकतोय म्हणून बोलायचं. परवा एक बाई आल्या भांडत, तुम्ही पुरुषांना काहीच सांगत नाही. म्हटलं त्यांना सांगणाऱ्या शंभर बायका आहेत, पण बायकांना सांगणारं कोणी नाही ना, म्हणून मला सांगावं लागतंय. काय करणार बायकांना? मी हे पण पुढे जाऊन सांगते, एका मुलीच्या अंगावर कोल्हापूरच्या सासूची तक्रार आहे. सून घरात येऊन आठ महिने झाले, सुनेच्या अंगावर मेहंदी काढलेली आहे. किती मेहंदी आहे? बोटापासून खांद्यापर्यंत, पायापासून इथपर्यंत, आणि पाठीला सगळे टॅटू. सुनेला विचारला हळद काढताना, तुला इतकं कुणी रंगवलं? तेव्हा त्या मुलीने उत्तर दिलं, माझ्या मम्मीनी मुंबईहून एक कलाकार बोलवला होता, त्याला पन्नास हजार रुपये देऊन माझ्या आईने माझं अंग रंगवून घेतलेलं आहे. काय करायचं या आईचं? परपुरुषासमोर पोरगी आठ आठ तास मेहंदी काढायला नागडी बसवली, आईला काही वाटलं कसं नाही? म्हणून चिडते, म्हणून ओरडते, म्हणून बोलते. नगरला गेले, भर रस्त्यावर मेहंदी काढायला बायका बसतात, सगळे पुरुष आहेत मेहंदी काढणारे. काय करायचं? ओरडून ओरडून आली आहे. आणि आता एक नवीन फॅशन आली आहे, बायकांना साड्या नेसवायला सगळीकडे लग्नामध्ये आता पुरुष आहे. ओरडून आली आहे कोकलून. काय करायचं? लग्नातल्या नवरीच्या साड्या सकाळपासून बदलायच्या पंचेचाळीस प्रकारच्या साड्या हा पुरुष शिकून नेसवतो. शंभर वेळा त्याच्यासमोर उघडी होती पोरगी, ओरडू नको तर काय करू? उद्या शिक्षा देणाऱ्या न्यायाधीशांना हे सगळं सांगा कुणीतरी, हे बोला कुणीतरी.
अपर्णाताई, आम्ही जयसिंगपुरात सुरुवात तनिष्का मेंबर मार्फत करतो की ही कायद्यात काहीतरी बदल व्हायला पाहिजे.
नक्कीच व्हायला पाहिजे, नाहीतर आम्हाला काय करायचा प्रश्न आहे. छाती फुटून चालली आहे माझी, छाती फुटून. फार मला खरं नाही इतका अस्वस्थपणा आलाय बायकांनो, मी काही करू शकत नाही, रडण्याशिवाय मार्ग नाही. आणि फक्त दोष देत बसायचो, फक्त दोष देत बसायचो, सासूचे दोष देत बसायचो. मला या बायकांच्या नटण्याला विरोध नाही करायचा, पण बायकांनो सध्या ब्युटी पार्लरला तुमचे केस कट करायला सुद्धा पुरुष आहेत. सांगलीमध्ये असे मॉल्स आहेत की जिथे सगळ्या बायका body spa, hair spa, foot spa सगळं पुरुषांकडनं करून घेत आहेत. आपण भारतीय स्त्री आहोत ना, या सगळ्याचा विचार कुणी करायचा? फक्त एकट्या मी? आणि मग माझ्यावर ऑर्थोडॉक्सचे शिक्के मारले जातात, मारू देत, काही बिघडत नाही. पण मी माझ्या नवऱ्याशिवाय कुठल्याही परक्या पुरुषाला माझ्या अंगाला हात लावून दिलेला नाही. हे माझं पातिव्रत्य आहे आणि हे माझं सतीत्व आहे आणि ते मी मानलेलं आहे. बाकी मी ऑर्थोडॉक्स असले तरी मला चालेल. त्यामुळे करूया विचार. आणि सगळ्यात एक आणखीन एक महत्वाचं नातं सांगता सांगता राहून जाईल, जावा जावांचं. छान वागाबाई. आणि सगळ्या सासवांनो, दोन सुनांमध्ये पक्षपात करू नका, एक जवळची आणि एक लांबची, पक्षपात जरा करणं बंद करा. आणि जावा जावांनो बहिणींसारख्या राहा. आणि सगळ्या नंदांनो, भावजाईच्या संसारात ढवळाढवळ करायला जाऊ नका. तो नवीन एक कायदा आला ना आणखीन डोक्याला ताप, वडिलांच्या इस्टेटीत समान अधिकार. वडील गेल्याच्या आठव्या दिवशी येत आहेत कार्ट्या. वडील गेले, आता भावाकडे इस्टेट मागते. ज्या बहिणींची परिस्थिती चांगली आहे त्यांनी भावाकडे इस्टेट मागायला धावाधाव करायची नाही, आणि ज्या भावांची परिस्थिती चांगली आहे त्यांनी बहिणीला दिल्याशिवाय राहायचं नाही. काही वकिलांकडे जायची गरज नाहीये मधल्यामध्ये, काही गरज नाही. मामा संपवला हो या कायद्यानी, तुम्हाला कळत नाहीये पण हा कायद्यानी मामा संपवला. काल भाऊ आला सपनात, आज आला दर्पणात, आणि म्हणाला ववाळ निघालायला कधी येऊ गवी तुला तामणात. तो भाऊ आठव्या दिवशी कोर्टाच्या पिंजऱ्यात. सगळी नाती संपवली या कायद्यानी, सगळी नाती संपवली बाबा. अक्षरशः अस्वस्थपणा आला. फ्लॅट सिस्टीम मध्ये जाऊन सगळी नाती फ्लॅट झाली. अपार्टमेंटमध्ये राहायला जाऊन सगळ्या नात्यांना अपार्टमेंट पडत चालले. झुक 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 झुका गिन गाडी, दुरांच्या रेषा हवेत काडी, पळती जाडे पाहू या मामाच्या गावाला जाऊ या. कुठे मामा? मामा जाऊन बसलाय पुण्यात तेराव्या मजल्यावर, सापडता सापडत नाही. मिरी आंबेगावला गेला, कुठल्या कुठे कुठे सापडते. मामाची बायको सुगरण, रोज रोज पोळी शिकरण. तीच येते रात्री अकरा वाजता, मामाच खातोय वडापाव तोडून तोडून तोडून.
कुठला मामा काय कुठल्या नात्यांबद्दल बोलूया, पण एक जर नक्की सगळ्या माहेरवाशिणींनो, भावाच्या राज्यामध्ये जाऊ नका ढवळाढवळ करायला. नियम सांगते, जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत बोलावल्याशिवाय जा. भावाच्या राज्यात बोलावल्यावर जा आणि भाच्यांच्या राज्यात दरवाजावर न जायचं, पण आत्यानी आत जायचं नसतं, तरच मान राहतो, नाहीतर राहत नाही. दिल जायचं भाऊजाईकडे, दिला चहा प्यायचा, नाही दिला निघायचं, बडबड करायची नाही. साधा चहा पाजला. घरी येऊन एवढा मोठा करा आणि नरसाळ लावून पीत बसा. साधं मला कुंकू लावलं नाही. अगं तू साधं कुंकू लावलं नाही, घरी येऊन मळवट भर बाई, पण बस बाई शांत बस. मला कसला तरी पीस दिला. तू कसले ब्लाऊज घालते भारी भारी, किती दोरे, किती मणी, किती पडदे, किती खिडक्या, आम्हाला काही परवडत नाही तुझा ब्लाऊज. दिला साधा हो म्हणा आणि बसा की शांत. माझ्या नणंदबाई माझ्या संसारात फार ढवळाढवळ करतात हो. आज सत्तर वर्षाचे आहेत, फार ढवळाढवळ बाई. खरं नंदांनो नका करू भावजाईच्या संसारात ढवळाढवळ. भावजाई चांगली असते अनेक ठिकाणी, काही काही नंदाई चांगले असतात, पण या करायच्या बाई. लग्न झालं तेव्हा आठवा दिवस अजून आठवतो. आठव्या दिवशी त्यांनी मला फ्लॉवर चिरायला दिला हो. मी फ्लॉवर चिरत होते, त्या माझ्याकडे बघत होत्या. आम्ही दो मी माझे विचारलं त्यांना, वंस चुकलं का हो काही फ्लॉवर चिरताना? त्या म्हणाल्या, असा काय ग चिरतेस फ्लॉवर? म्हटलं काय झालं, फुलं काय घेतेस नुसती, देठ घे ना. म्हटलं देठ घ्यायचे असतात का हो? त्या म्हणल्या मग चार माणसाच्यात भाजी पुरायला नको का? म्हटलं मला माहिती नव्हतं हो, आता मी घेते. त्या म्हणल्या बापरे कसं काय माहित नाही, कसं काय येत नाही, जी बडबड. पण नीट सांगा ना की असं घेतलं तर मिळून येते भाजी, जरा समजुतीने सांगा, पुरते भाजी. काहीच नाही, एकदम चिडचिड चिडचिड. आणि शेवटचं वाक्य म्हणाल्या, कस कसा होणार माझ्या भावाचा संसार, अशाने ही पोरगी माझ्या भावाचं एक दिवस दिवाळं काढणार आहे. मला दिवाळ्याचा आणि फ्लॉवरच्या एका गड्ड्याचा काही संबंध कळाला नव्हता. एवढ्याशा फ्लॉवरच्या गड्ड्याने यांच्या भावाचं दिवाळं कसं काय निघायचं? पण तोंड दिलंय बोलतात. शेवटी वीस वर्षांनी माझं घर बांधून झालं. लग्ना नाही वास्तुशांतीला वंस आल्या. आपण बायका कोण कधी काय बोललंय कधी विसरत नसतो, आपल्या लक्षात असतच. मी त्या आल्या आल्या म्हणणार होते, वंस दिवाळा निघाला नाही तुमच्या भावाचं घर झालं.
पण म्हटलं भांडण नको, म्हटलं गोडीने बोलूया. म्हटलं वंस घर आवडलं? छान आहे ग, कष्टाचं चीज झालं गो बाई, काय सुंदर घर झालं तुझं. म्हटलं वंस आज माझं घर झालं त्यात तुमचा सिंहाचा वाटा आहे. त्या म्हणाल्या तो कसा काय ग? म्हटलं लग्न झाल्यावर आठव्या दिवशी तुम्ही मला जो काटकसरीचा मंत्र दिलात म्हणून माझं घर झालं, नाहीतर झालं नसतं. ज्याला कळायचं त्याला कळतं. बोलून का वाईट व्हायचं? आणि बायकांना बोलून वाईट होऊ नका. आणि खरं सांगू, हे सगळेजण खूप चांगले असतात. आपण जरा समंजसपणे वागलो हे खूप प्रेम करतात. नवऱ्यापुढे एकदा थोडासा कमीपणा घेऊन बघा, नवरा प्रचंड प्रेम करतो. होय की नाही? हो म्हणत जा आता, हो म्हणत जा. आणि एक सांगू, नवरा रागवला ना की लगेच काहीतरी त्याच्यावर उपाय बडबड नाही करायचे. परवा कोल्हापूरच्या अंबाबाईच्या देवळात एक मुलगी भेटली होती, काय छान नटली होती. मला मुली नटल्या की फार आवडतं. मी तिला म्हटलं काय ग, नवीन लग्न झालं वाटतं? ती म्हणाली हो. म्हटलं अगो बाई काय छान दिसतेस, कुठली आहेस? माजलगाव. म्हटलं वा वा, आमच्या मराठवाड्यातली आहेस. किती शिकली आहेस? M com. नवरा किती शिक